इकडं भाकरी खात हिंडतो, तुला काय माहिती आहे? इथं रातपाट कष्ट करतोय मराठ्यांच्या जातीसाठी. तुझ्यासाठी असे लोकाच्या जीवावर महामंडळाचे पैसे का का महामंडळ ऐंशी टक्के तो एकट्याने खाल्लं. महाराष्ट्रातले महाराष्ट्र सदनाचे गोरगरिबांचे पैसे तो करोडोनं खाल्ले. तुझसारखं येशीच झोपणारा नाही मी. हो, ग्राउंड लेवलवर रातपाट एक करतोय. माझं बोट मोडलं होतं, माझ्या मायबाप मराठ्याला माहिती आहे. आणि तू कोण मला सर्टिफिकेट देणार असली हॉस्पिटलला झोपतो कुठं? रात्रंदिवस सलाईना बी घेतो, हॉस्पिटलला बी दोन चार दिवस राहतो आणि लगेच जातीच्या कामाला मैदानात उतरतो. हा, तू सर का असं करत नाही मी, कारण दुखण्या फेकण्याला मोजीतच नाही मी. हा, मी दौरा माझा पूर्ण करतो टोटल आहे तेवढा. लोकांच्या गोरगरिबांचे आशीर्वाद घेतो आणि गोरगरिबांच्या लेकरासाठी लढतोय. आणि मग त्या लेकरांना न्याय देण्यासाठी माझ्या अंगात शक्ती असावी, मी गळून जातोय पूर्ण. वेळेवर जेवण मिळत नाही. म- पाठीमागच्या ह्याच्यात माझं बोट मोडलं होतं ह्या दौऱ्यात. हॉस्पिटलला जाऊन उपचार घेतले, लगेच उद्यापासून बाहेर पडलोय. आपणच साक्षीदार आहेत. उद्या लगेच बाहेर आहे, उद्या दौरा सुरू झाला. तो काय माझ्याबद्दल माझी बरोबरी तू करू शकत नाही. तू माझ्या नादी बी लागू नको. मी त्याला लय बार सांगितलं, तो माझ्या आणि माझ्या मराठ्याच्या नादी लागू नको, आणखीन तरी शहाणा होय. त्याला तर काय, त्याला त्याला डोकंच नाही राहिलं, ते तर कामातूनच गेलं पुरं. छत्रपतीचं नाव घेऊन मग तोही पाहुणे येते आणि तो वाटेत जडी ती. आणि छत्रपतीचं नाव घेऊन म्हणजे तुम्हाला उलट अं, महाराजांचं नाव खराब करायचं होतं. म्हणजे तुमच्या मनात पहिल्यापासून जे मराठ्यांविषयी पाप आणि विष आहे, आता ह्या रूपात बाहेर काढायचं तुम्हाला. म्हणजे छत्रपतींचा वापर इथून पाठीमागं तुम्ही राजकीय स्वार्थासाठी, करिअरसाठी केला तुमच्या. आता तुमचा भरून पुरलं, आता तुमचं पोट भरलंय म्हणून आता छत्रपतींचं नावसुद्धा खराब करायचं ठरवलंय का? पागल आहे ते. हो, कारण त्यांनी पाठीमागंही असेच महापुरुषांचे नावं घेऊन अं, त्यांच्या जाती काढल्या होत्या. असं तर खरं हे कलंकच आहे मंत्रिमंडळाला आणि राज्याला सुद्धा, याला ठेवायलाच नाही पाहिजे. परंतु आता ते कशाला संभळीत येत, त्याला त्याचं उदं उदं करून त्याचे खूप लाड चालवले त्यांनी. एक दिवस त्यांनाच याचे लाड जे पुरवलेत ना, त्यांनाच जड जाणार आहे. ते बोलल्यावर सोडणारच नाही. मग ते मराठ्यांचा असो किंवा कोणत्याही जाती धर्माचा असो, मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलला मी सोडितच नसतो आणि सोडणार बी नाही. ते गप बसले, आता आम्ही गप बसलो. बोलले की पुन्हा सुरू करणार, सोडणार नाही. आणि माझा मराठा समाजही त्यांना सोडणार अजिबात नाही सोडणार, कारण आमच्या गोरगरिबांचे वाटोळं झालं इथं. हं? तुमच्या आता सत्ता दिली, तुमच्या आता सगळ्या काय गोष्टी दिल्यात माझ्या मायबाप मराठ्यांनी आणि पिढ्यांना पार. आता आमच्या लेकराचे आयुष्य उद्ध्वस्त व्हायला लागले. आमच्या लेकरासाठी तुम्ही बघा मुंबईला कसा तुटून मराठा निघतोय. आ, तू कोण मस्ती शिकविणार आम्हाला? तोच तुला सोचाना, तू तुला बघ, मला नको सल्ले देऊ तू. तू शायरीच म्हण आता इथून पुढं धंदा ठेवते हो चालू आणि सुपाऱ्या घे जाय. तो को- कुणी बी तुला एकशे एक रुपये दे जाईल, त्याची नको काळजी करू. तू शाहीरच होय आता आणि चालून ते कागद लिहायला कर चालून, तेच खा जाय कागद परत. भाज्याने लोकांना भजे खाऊन टाकणार, कागद खायची येळ येणार त्याच्यावर. त्यापेक्षा हेच काय काय शाहीर बनायला चालू. तू कुठंच नाव लौकिक व्हाय ना, कशातच आहे तू. तू कुठं डागाळल्याला मरणाचा.
त्याच्यामुळं तुला काय, तू गोरगरीब ओबीसीचं बांधवांचं सुद्धा वाटोळं करायला लागला, गोरगरीब धनगर बांधवांचं सुद्धा वाटोळं करायला लागलाय तू. विनाकारण त्यांच्यात आणि आमच्यात तू नाराजी पसरायला लागलाय. परंतु सामान्य गावखेड्यातला मराठा, सामान्य मराठा आणि सामान्य धनगर बांधव, सामान्य ओबीसी बांधव यांच्यात अजिबात नाराजी होणार नाही. तू किती बी वळवळ कर, काहीच होणार नाही. शेवटी तुला तो तुतारावर पडायला लागणार आहे. ध्यानात ठेव माझे शब्द तू.
तुम्ही जे म्हणताय मराठे तीन कोटी मुंबईला जाणार, छगन भुजबळ साहेब असं म्हणतायत की तीन कोटी मराठे आहेतच कुठे?
तुला कवा गणित आलं आयुष्यात? तुला गणित येत आहे का कवा? तुला गणित येत नाही. तू काय आहे काय नाही आम्हाला सगळं माहीत झालेलं आहे आता. तू लय टोकाचं खालच्या याच्यात आम्हाला बोलायला लावू नको. तुझं तू अं, राजकीय करिअर पुरतं काम कर आणि ते चालू दे तुझं. कारण तू गोरगरिबांचं वाटोळं करून ओबीसी बांधवांचं तू तुझं राजकीय अं, भागून घेणार आहे हे ओबीसीच्याही लक्षात आलेलं आहे. कारण तू शेवटी राजकारणी माणूस आहे, तू शेवटी राजकारणी माणूस आहे. त्यामुळे ते बाकीचे मी सांगितलं ना, ते बाकीचे ते सल्ले फल्ले बंद करून टाक. आम्ही तुला ओळखलेलं आहे, कारण आम्ही बी जातीसाठी लढतोय. हो, आम्ही सुद्धा मागं हटत नाहीत.